नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी 90 क्विंटल अवकाळी जास्ती दराने 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी 4000 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी 550 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 7630 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मौदा या ठिकाणी 290 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7055 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी 542 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल, जात आहे AKH4 लांब स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 46 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7850 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 107 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7800 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस.